नमस्कार मंडळी, काय मजेत ना? आज मजेतही असणार आहे आणि आज खूप एक्साइटमेंट पण असणार आहे, कारण आज आहे भारत विरुद्ध इंग्लंड मॅच. आज सेमीफायनल आहे आणि आज 8 वाजता सगळे माझ्या मते टीव्हीला चिकटून बसणार आहेत. सो मला वाटलं की एक लाईव्ह स्ट्रीम करायचीच असेल तर ती 8च्या आतच केली पाहिजे, नंतर कोणीही काळं कुत्रं कोणीच नाही बघत. काळं कुत्रं म्हणणं काय असतं काय माहिती, असं म्हणतात बाबा, पण असं आपण नको म्हणायला. कोणीही माझी लाईव्ह स्ट्रीम बघायला येणार नाही असं मला अगदी खात्री होती, म्हणून म्हटलं एक छोटी लाईव्ह स्ट्रीम करायची असेल तर डेफिनेटली 8च्या आधीच करायला पाहिजे. ओके, <coughs> आज तुम्हाला आपल्या चॅनलवरती एक वेगळी गोष्ट दिसत असेल की कदाचित तुम्हाला जर चॅट करायचं असेल तर तुम्हाला आता चॅट करता येत नसेल आणि त्याच्या मागे एक कारण आहे. कारण तुम्हाला जर तुम्ही आपली बर्थडे स्पेशल लाईव्ह स्ट्रीम बघितली असेल तर त्याच्यात मी इंट्रोड्यूस केल्या होत्या मेंबरशिप्स. आपल्या मराठी चॅनलवरती आता आपण मेंबरशिप सुरू केलेले आहेत आणि जर तुम्ही बघितलं असेल तर आपल्या कम्युनिटी टॅबवरती मी जर तुम्ही मेंबरशिप जॉईन केल्या आपल्या मराठीच्या जॉईन म्हणजे थोडक्यात आपल्या मराठीच्या होमपेजवर यायचंय तुम्हाला, तुम्हाला चॅनलच्या इथे यायचंय आणि तिथं तुम्हाला <coughs> जॉईन बटन असं दिसत असेल. सो मी एकदा एक ट्राय करते, इथे पटकन मी युट्यूब <coughs> ऑन करते. <coughs> सॉरी, अचानक ठसका लागला. एकच सेकंड, युट्यूब आणि एक मी इथं सर्च करते Rachana Ranade Marathi. Okay, so तुम्हाला इथे मी होमपेजवर येऊन दाखवते, मी माझी स्क्रीन शेअर करते, एंटायर स्क्रीन, आणि तुम्हाला इथं दिसेल की जर तुम्ही आपल्या चॅनलवर गेला CA Rachana Ranade Marathi, तर तुम्हाला इथे दोन वेगळ्या गोष्टी दिसतील. एक म्हणजे तुम्हाला इथे दिसेल जॉईन बटन, आणि तुम्ही जर हे जॉईन बटन वरती क्लिक केलं तर तुम्हाला कळेल की आपल्या चॅनलवरती काहीतरी वेगळं घडतंय. आणि काय वेगळं घडतंय तर त्याच्यासाठी तुम्हाला दिसेल की जर तुम्ही मेंबरशिप जॉईन केल्या तर तुम्हाला काय काय मिळणार आहे. 1 जुलैला काय मिळेल, 4 जुलैला काय मिळेल, 10ला काय मिळेल, 10 तारखेला तर दोन गोष्टी रिलीज होणार आहेत, 18 जुलैला काय, 24 जुलै, हे सगळं आपल्या कम्युनिटी टॅबवरती मिळेल. सो थोडक्यात परत एकदा सांगते, आपल्या चॅनलच्या होमपेजवर जायचंय, इथे जॉईन बटन तुम्ही केलं तर तुम्हाला आपल्या दोन प्रकारच्या मेंबरशिप्स आहेत, त्या कुठल्या मेंबरशिप्स असतील त्या तुम्हाला लक्षात येईल जॉईन बटन नीट वाचल्यावरती, आत क्लिक केल्यावर तुम्हाला मिळेल. आणि तरी तुम्हाला अजून क्लॅरिटी हवी असेल तर तुम्हाला इथे ह्याचं पूर्ण टाइम टेबल सुद्धा मिळणार आहे की या टाइम टेबलवरनं तुम्हाला कळेल की जर मी प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप जॉईन केली तर त्याचे काय काय फायदे आहेत. खूप फायदे आहेत. तुम्हाला सगळ्यात महत्वाचा इथे फायदा आहे की तुम्हाला एक स्टॉक ऑफ the month असं म्हणून मी एक डिक्लेअर करत असते. जर तुम्हाला अशी एक काहीतरी <coughs> गैरसमज होत असेल की अरे म्हणजे आपल्याला टिप मिळणार आहे का, तर असं काही नाही मिळणार आहे. टिप्स वरती आपला चॅनल कधीच नाही चालत, पण चांगल्या स्टॉक्सची निवड कशी करू शकता, तुम्हाला काय काय निकष बघायला पाहिजेत, काय गोष्टींचा अभ्यास केल्यावरती एखादा चांगला स्टॉक आहे का नाही याच्यावर तुम्ही कन्क्लूड करू शकाल, हे जर तुम्हाला शिकून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपली प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप एकदम भारी आहे. आणि मी तुम्हाला अगदी खात्रीपूर्वक सांगू शकते की तुम्ही ही जर जॉईन केली तर, आणि तुम्ही जर कंटिन्यू केली, साधारण एक वर्षभर जर तुम्ही हे मेंबरशिप कंटिन्यू केली तर एक वर्षापूर्वीचे तुम्ही आणि एक वर्षानंतरचे तुम्ही याच्यात तुम्हाला जमीन आसमानाचा फरक जाणवेल तुमच्या ज्ञानामध्ये सुद्धा. ओके, सो ज्यांना स्पेशली stock market बद्दल अजून काय काय शिकायचंय त्यांनी नक्कीच ही प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप जॉईन करायला काहीच हरकत नाहीये. आणि not only that, so एक मी तुम्हाला दाखवलं की प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप ही एक नवीन आलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला दिसेल की वाढदिवसाच्या मुहूर्तावर खास <coughs> नवीन कोर्स मैत्री म्युच्युअल फंडशी असा एक नवीन कोर्स लॉन्च केलेला आहे. बऱ्याच जणांनी रिक्वेस्ट केलं होतं की मॅडम म्युच्युअल फंड बद्दल आम्हाला जरा अजून माहिती मिळवायची इच्छा आहे, सो ती आम्हाला प्लीज तुम्ही एका चांगल्या कोर्सच्या स्वरूपात तुम्ही दिली तर आम्हाला सोपं पडेल. सो आपल्या मराठी माणसासाठी खास म्युच्युअल फंड्सचा कोर्स घेऊन आलेले आहे. आणि काल वाढदिवस होता, तर वाढदिवसाच्या निमित्ताने मी दोन कुपन कोड्स, एक म्हणजे गिफ्ट 10 आणि एक म्हणजे बर्थडे असा एक बर्थडे, असे दोन कुपन कोड्स पब्लिश केले होते. एकच सेकंड, मी तर rachanaranade.in, .com पण चालेल, .in पण चालेल, पण दोन कुपन कोड्स आहेत. मी म्हटलं असं एक गिफ्ट 10 नावाचा एक वेगळा कुपन कोड आहे, बर्थडे नावाचा वेगळा कुपन कोड आहे. <coughs> तुम्ही कुठल्याही कोर्सला जर नोंदणी केली आपल्या वेबसाईटवरनं, म्हणजेच rachanaranade.in वरनं किंवा rachanaranade.com वरनं, तर 10% एक्स्ट्रा डिस्काउंट मिळणार आहे. आणि जर तुम्ही बर्थडे हा कुपन कोड यूज केला तर तुम्हाला 15% डिस्काउंट मिळणार आहे जर तुम्ही कॉम्बो कोर्सेस घेतले तर. ओके, सो हे कधीपर्यंत आहे तर आज रात्री 12 वाजेपर्यंत आहे, कारण ही माझी बर्थडेची ऑफर होती. काल बर्थडे संपला आणि मी म्हटलं जर काही कारणाने जर काही जणांना जर काल जमलं नसेल तर एक दिवस आपण एक बफर ठेवला पाहिजे. सो म्हणूनच <clears throat> आज सुद्धा ही ऑफर व्हॅलिड आहे. शेवटचे आता 5 तासांपेक्षा कमी राहिलेत, कारण ही ऑफर आपल्याकडे आपण वर्षातनं एकदाच रन करतो, ती माझ्या वाढदिवसाच्या दिवशी. सो ज्यांना कोणाला ज्ञानात गुंतवणूक करायची असेल त्यांनी नक्की ज्ञानात गुंतवणूक करण्यासाठी हे कुपन कोड वापरा. हे कोड्स आपल्या युट्यूब मेंबरशिप वरती नाहीत, आपल्या कोर्सेस वरती आहेत. <clears throat> पण जर तुम्ही इयरली मेंबरशिप घेतली आपल्या वेबसाईटवरनं तर डेफिनेटली वेबसाईटची मेंबरशिप, थोडक्यात युट्यूबवरची मेंबरशिप आणि वेबसाईटच्या मेंबरशिप मधला फरक पण सांगते. युट्यूबवरची जी मेंबरशिप आहे ती आपली मंथली मेंबरशिप आहे, दर महिन्याला तुम्हाला रिन्यू करायला लागते. काही जण म्हणतात अहो दर महिन्याला रिन्यू करायला कंटाळा येतो, एका वर्षाची आम्ही डायरेक्ट मेंबरशिप घेतो ना, पण ते युट्यूबवरती आपल्याला फॅसिलिटीज नाही. मग ती फॅसिलिटी मी आपल्या वेबसाईटवर <clears throat> yearly मेंबरशिपच्या स्वरूपात दिलेली आहे. त्याच्यावर एक तर ती 4,500 रुपये त्याचं प्राइसिंग होतं खरं तर, नाही चार किती 400 × 12 म्हणजे 4,800 होतं खरं तर. 4,800च्या ऐवजी 4,500 आपण त्याची प्राइस ठरवली आहे. आणि खास लॉन्च प्राइस त्याची 4,500 आहे. 4,500 मधनं सुद्धा तुम्हाला 10% एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल जर तुम्ही गिफ्ट 10 वापरला तर. सो खरंच खूप स्वस्तात ही मेंबरशिप मिळेल, पण परत रात्री 12 वाजेपर्यंतच. But in the mean time मला दिसतंय <clears throat> ऑलरेडी युट्यूबवरती मेंबर्स जॉईन झालेले आहेत. कुणाल देशमुख जॉईन झालेला आहे, जय श्रीराम जॉईन झालेले आहेत, साक्षी पण जॉईन झालेली आहे आणि <clears throat> आशिषने हॅलो म्हणलेलं आहे. आशिष चॅट करू शकतोय कारण त्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे. सो आपल्या चॅनलवरती आता तुम्ही स्ट्रीम तर सगळे बघू शकाल, पण जर तुम्हाला मला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्हाला आपल्या मेंबरशिप घ्यायला पाहिजेत, आयदर स्टुडंट किंवा प्रो इन्व्हेस्टर. <clears throat> Okay, Nilesh पण आपले मेंबर दिसत आहेत, ज्या अर्थी त्यांनी चॅट केलेला आहे. सो जे कोण मेंबर्स आहेत चॅटमध्ये तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. ओके, <clears throat> आता मी तुम्हाला आज आपल्या लाईव्ह स्ट्रीमचं 3 स्टॉक्स हे मी तुम्हाला सांगितले होते, तर ते कुठले 3 स्टॉक्स मी आज डिस्कस करणार आहे तुमच्याबरोबर. त्यातला पहिला स्टॉक मी तुम्हाला आता सांगते, पहिला स्टॉक आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. ओके, आता मी हा स्टॉक का बरं निवडलेला आहे त्याच्या मागे कारण आहे, ते कारण तुम्हाला कळण्यासाठी मी माझी स्क्रीन शेअर करते. एकच सेकंड, <clears throat> share screen आणि एंटायर स्क्रीन शेअर केलेली आहे. सो मी पटापट आता 3 स्टॉक्स तुम्हाला सांगते, पटापट बघून घेऊ शकता. तुम्ही जर बघितलं तर आज निफ्टीने ऑल टाइम हाय हिट केलेले आहे आणि त्याच्यासाठी एक मोठा सहभाग दिलेला आहे रिलायन्स इंडस्ट्रीजनी. हा जवळजवळ गेले 5 महिने रिलायन्स इंडस्ट्रीजचा शेअर याच झोनमध्ये खेळतोय बघा. इथनं इथपर्यंत गेला, परत खालती आला, परत ट्राय केलं वरती जायचं, परत खालती आला, परत वरती गेला, परत खालती आला, परत वरती गेला. सो ह्या लाईनला म्हणायचं रेझिस्टन्स लेवल आणि या लाईनला म्हणायचं सपोर्ट लेवल. या सगळ्यातनं तोडून तो बाहेर निघालेला आहे कधी? आज.
आणि जर हे त्यांनी सस्टेन केलं तर इकडनं पुढे रिलायन्स मध्ये तुम्हाला मुवमेंट बघायला मजा येईल. अशा वेळेला करायचंय काय, ताबडतोब जाऊन स्टॉक बाय करायचा नाही, स्वतःचा अभ्यास आधी करायचा आणि मग ठरवायचं तुम्ही तुमचं की बाय करायचं का नाही. पण माझी लाईव्ह स्ट्रीम बघून झाली की वॉच लिस्टमध्ये ऍड नक्की करायचं. वॉच लिस्ट म्हणजे काय, इथं एक वॉच लिस्ट तुम्ही बनवू शकता किंवा सरळ कागद पेन किंवा एक्सेल जे काय तुम्हाला सोपं पडेल नाव लिहून घ्यायचं आणि रोज ट्रॅक तरी करा. एकदा ब्रेकआउट दिल्यावर मग काय केलं स्टॉकनी पुढे, ही शिकण्याची पद्धत असते. हळूहळू तुम्हाला कळेल की नक्की काय घडतं स्टॉकमध्ये. ओके, सो रिलायन्सला तुम्ही लिहून काय घेऊ शकता, काय महत्वाचं घडलेलं आहे. ऑल टाइम हायचा झालाय ब्रेकआउट, ही जी रेझिस्टन्स लेवल होती ती ब्रेकआउट करून वरती निघालेला आहे आणि त्याच्यामुळे आता या स्टॉकमध्ये जरा इंटरेस्टिंग गोष्टी घडू शकतात. सो हा वॉचलिस्टमध्ये नक्की ऍड करून ठेवा, पुढे काय घडेल याच्यासाठी. हा एक चांगला स्टॉक आहे. <clears throat> दुसरा म्हणजे अभ्यासाच्या दृष्टिकोनातून खूप चांगला स्टॉक आहे आता. आता वळूया TCS कडे. TCS म्हणजेच Tata consultancy services. I am sure तुम्ही सगळ्या, मी आज काय केलं माहिती, मुद्दामून तुम्हाला जे स्टॉक्स <clears throat> ऐकले असतील असे स्टॉक्स घेतलेले. आता तुम्ही ज्या लोकांनी माझा टेक्निकल ॲनालिसिस कोर्स केलेला आहे त्यांना लक्षात येईल की या पॅटर्नला एक नाव असतं आणि याला म्हणायचं आहे inverted head and shoulder pattern. Okay, या स्टॉकमध्ये अगदी clear inverted head and shoulder pattern दिसतोय, इथं ब्रेकआउट सुद्धा दिसतोय आणि inverted head and shoulder pattern याला एक आपण बुलिश पॅटर्न म्हणतो किंवा एक रिव्हर्सल पॅटर्न पण म्हणतो. आतापर्यंत स्टॉक तेजीत होता का मंदीत होता? मंदीत होता. तुम्ही बघितलं तर वरती, वरनं खालती, अजून खालती, अजून खालती, अजून खालती, एवढा असा खालती खालती येत गेला होता. सो तुम्ही जर बघितलं तर या लेवलपासून अर्थात 4200च्या लेवलपासून हा स्टॉक खालती येत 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 अगदी पार 4200 पासून जवळजवळ 3500 3600 वर आला होता, जवळजवळ 15% करेक्शन दाखवलं होतं. पण आता इथे inverted head and shoulder pattern दिसल्यामुळे जरा मजा येऊ शकते स्टॉकमध्ये. म्हणून मी काय म्हणते, ताबडतोब हावरटासारखं बाय करायचं नाही आहे आपल्याला, हा मात्र आपल्या वॉचलिस्टमध्ये नक्की ऍड करायचा आहे. ओके, आज मी तुम्हाला फक्त एक झलक दाखवते की नक्की स्टॉक्सचा अनालिसिस कसा करायचा असतो. तुम्हाला जर हे आवडलं तर नक्की सांगा, लाईक बटन प्रेस करा, कॉमेंट्समध्ये सांगू शकता. आणि जर तुम्हाला आवडलं तर असे आपण अजून डिटेल व्हिडिओज नक्की करू शकतो. सो एक मी दाखवलं ऑल टाइम हाय ब्रेकआउट, दुसरा मी दाखवलं इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर पॅटर्नचं उदाहरण. आता मी येते जरा CE info systems अर्थात map my India, C.E. करायला लागेल बहुतेक मला. CE Infosystems किंवा जर तुम्ही मॅप माय इंडिया हे जर नाव ऐकलं असेल तर आता तुम्ही जर बघितलं तर हा स्टॉक अतिशय असा खालती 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 येत चालला होता, मग थोडा साईडवेज साईडवेज मध्ये गेला. इकडनं त्याने एक मस्त ब्रेकआउट दिला. त्या दिवशी तो 20% वरती होता, पुढच्या दिवशी पण तो जवळजवळ 20% वरती जाऊन आला, 5% वरती क्लोज झाला. तिकडनं तो थोडा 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 करत खालती येतोय.
पण तुम्ही बघितलं तर हा एक झोन आहे या स्टॉकचा, इथे एक चांगल्या भरपूर वेळ त्यांनी कन्सॉलिडेट केलेलं आहे. प्लस हा एक त्याचा एक सपोर्ट लेवल होऊ शकतो. पण सगळ्यात महत्वाचं इकडे दिसत आहे is volumes. जबरदस्त व्हॉल्यूम आलेला इकडे आणि त्याच्यामुळे हा स्टॉक खूप इंटरेस्टिंग होऊ शकेल. सो या स्टॉकमध्ये तुम्ही काय शिकला, तुम्ही जर प्राइस ऍक्शन अनालिसिस हा जर शब्द ऐकला असेल तर फक्त प्राइस बघून उपयोग होत नाही, तुम्हाला ऍक्शन पण बघायला लागते. त्याच्यातली ऍक्शन म्हणजेच व्हॉल्युम्स बघायला लागतात, जे इकडे जबरदस्त दोन मोठे व्हॉल्यूम कॅन्डल्स आले होते. <clears throat> ह्यांनी स्टॉकमध्ये मोठ्या लोकांचा, इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सचा इंटरेस्ट जास्ती आहे असं आपण म्हणू शकतो. ओके, <clears throat> so खूप महत्वाच्या तीन गोष्टी आज आपण शिकलो फास्ट लाईव्ह स्ट्रीम मध्ये. एक आपण शिकलो Reliance all time high breakout, दुसरं आपण शिकलो inverted head and shoulder Tata consultancy services मध्ये, आणि तिसरं मॅप माय इंडिया सी इन्फोसिस्टम्स मध्ये आपण बघितलं व्हॉल्यूम पंप, याला म्हणायचं व्हॉल्यूम पंप. एकदम खूप जणांच्या नजरेत हा स्टॉक आलाय असं आपण म्हणू शकतो. म्हणून लगेच जाऊन बाय करायचं नाही, हे कुठलंही स्टॉक रेकमेंडेशन नाही. मी तुम्हाला टेक्निकल अनालिसिस लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून कसं सांगता येईल हे मी तुम्हाला आत्ता सांगते. <clears throat> आणि आज ज्या कोणांना भरपूर जणांनी मला विचारलं होतं की मेंबर्स ओनली लाईव्ह चॅट म्हणजे काय, आम्हाला कळालेलंच नाहीये. आपल्या मेंबरशिपचं एक फीचर म्हणजे काय, थोडक्यात तुम्हाला वर्गात बसायला परवानगी आहे, माझ्या ऑनलाईन वर्गात सगळ्यांना बसायला प्रवेश आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. मग प्रश्न विचारायचा असेल तर मेंबरशिप असायला पाहिजे. ओके, सो आज जय श्रीराम is equal to Akshay Godse असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर शीतल नवीन मेंबर झालेले, Sheetal welcome to memberships. Pragya पण मेंबर झालेले आहे, प्रज्ञा तुझंही हार्दिक स्वागत. <clears throat> Chetan म्हणतोय नमस्कार ताई, नमस्कार मॅम. अजिंक्य म्हणतोय नमस्कार ताई. शिल्पाने फक्त हाय सांगितलेलं आहे, हाय. आणि कुणाल म्हणतोय की basics of stock market 2.1 Marathi भाषेतील कोर्समध्ये कॉन्टेंटमध्ये फरक आहे का? हो, basics of stock market 2.0 हा 16 तासांचा कोर्स आहे, पण त्याच्यात बऱ्याच अशाही कॉन्सेप्ट आहेत की अजून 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 डेप्थमध्ये जाऊन शिकवलेले. आणि मराठी ह्याच्यात मला जे वाटतं की ह्या एकदम रेलेव्हंट कॉन्सेप्ट आहेत, एवढ्या तर माहितीच पाहिजे. <clears throat> अशा साधारण 10 ते 11 तासांच्या कॉन्सेप्ट मराठी कोर्समध्ये घेतलेल्या आहेत. सो तुम्हाला जर मेन मेन गोष्टी शिकून घ्यायच्या असतील तर मराठी कोर्स करू शकता. अजून डेप्थमध्ये जायचं असेल तर इंग्लिश कोर्समध्ये अजून डेप्थमध्ये आहे, कारण तो जवळजवळ 16 तासांचा कोर्स आहे. हा फरक आहे आणि अर्थात म्हणूनच प्राइसिंगमध्ये सुद्धा फरक आहे. ओके, <clears throat> so I hope तुम्हाला आज एकदम शॉर्ट स्ट्रीम करायची ठरवली, कारण आता माझी इंग्लिश चॅनलवरती सुद्धा लाईव्ह स्ट्रीम आहे. सो तिकडं मला लगेच आता पळायचं आहे, 7:30ची लाईव्ह स्ट्रीम आहे, ऑलरेडी 1 मिनिट लेट झालेलं आहे. मी म्हणलं तसं जर तुम्हाला कोर्सेसमध्ये एनरोल करायचं असेल, तुम्हाला आता लक्षात आलं असेल की <clears throat> टेक्निकल अनालिसिसमध्ये सुद्धा खूप काही शिकण्यासारखं आहे. सो बर्थडे हा कुपन कोड तुम्ही वापरू शकता, कॉम्बो कोर्सेसवर 15% सवलत मिळेल. गिफ्ट 10 हा कुपन कोड वापरू शकता, त्याच्यावर तुम्हाला 10% सवलत मिळेल. आणि हे सगळं करण्यासाठी तुमच्याकडे हातात आता 4.5 तास उरलेले आहेत. त्याच्यानंतर डायरेक्ट सेल हा सेम लागेल 26 जून 2025 साली. ओके, सो तोपर्यंत ज्ञानात गुंतवणूक करायची असेल तर अजिबात पुढे मागे बघू नका, छान परतावा मिळेल तुमच्या ज्ञानाच्या गुंतवणुकीवरती. ओके, भेटूयात परत असंच एखाद्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये, तोपर्यंत नमस्कार. <clears throat>